भावे जैसा तैसा. हरी. मी बी एका दमात मुद्दाम घेतले हो. बघल तिकडं गायक दिसायले, कुठून बॉम्ब पडतंय की भीती वाटायली. उगे लांबून लांबून लोक आले, मला बी थोडं बोलायला मिळावं म्हणून मी आपलं कठाणायला लागलो. जिकडं बघावं तिकडं सगळी फौजच आहे महाराज, वाजवणार तयारीचे, गाणारांची सगळी फौज आहे. मी आपलं कडकडनी कडकडनी ह्याच्यासाठी घुसायला म्हणलं ह्यांचा बॉम्ब पडायच्या आता आपलं निघून जाऊ. आणि सगळे तयारीचे आहेत, पुन्हा पाठांतरवाले आहेत. तुमची भावना काय आहे? माझा मुद्दा इथं. देवाला फार सायासाची गरज नाही. ऊंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देव भावाचा भावोही विद्यते देवो तस्मात भावोही कारण. मला एक सोपं उदाहरण डोळ्यापुढे आणायचंय. 36 वर्षे एकनाथ महाराजाच्या घरी तो 3 रूपात राहिला. काय भावना असेल आणि काय पावित्र्य असेल. सगळ्या संतांमधला आणि एकनाथ महाराजातला हा फरक आहे. आता बेळगावला मी 7 दिवस एकनाथ महाराज सांगितले, दररोज 3-3 तास. एवढा आनंद आला महाराज. आणि मीही इतके दिवस एकनाथ महाराजचं चरित्र तितक्या बारकाईनं पाहिलं नव्हतं. काय सांगायचं मग ठरलं की मग माणूस बारकाईनं बघतो. 21 तास म्हणजे दररोज 3 तास प्रमाणे 7 त्रिक 21 तास नाथांचं चरित्र सांगायला मिळालं मला. आज योगायोगानं नाथांची षष्ठी आहे. इतर संतांना देवानं दर्शन दिलं, दर्शन दिलं अदृश्य झालं, दर्शन दिलं अदृश्य झालं. तुकोबारायनं बोलले नाही का, आपणची देव होय गुरु माझ्या विठोबाचा कैसा प्रेम. आला, भेटला, अदृश्य झाला. बाळरूप घेऊन श्रीहरी भेटले, बाळरूप घेऊन. बाबाजी आपुले सांगितले, नाम मंत्र दिला, राम कृष्ण. दर्शन दिलं, अदृश्य झाले. नामदेवरायांच्या सोबत जेवले, केशवा माधवा गोविंदा गोपाळा जेवी तू कृपाळा, ऐसी ग्लानी करिता विठ्ठल. जेवले, अदृश्य झाले. पण संत मालिकेत एकमेव एकनाथ महाराज असे आहेत ज्यांच्या घरी देव आले, तब्बल 12 त्रिक 36 वर्ष राहिले. पहिले 12 वर्ष नाथ तरुण आहेत, अजून लग्नही झालं नाही, कीर्तनाला आरंभ केलाय नाथांनी. नाथ कीर्तन करणार आहेत ही बातमी पंढरपूरला पोहोचली. पंढरपूरचा बुवा निघाला महाराज. धोतर काय नेसला, बाराबंदी काय घातली, डोक्यावर टोपी काय ठेवली, कपाळाला गंध काय, तुळशीच्या माळा, गालावर मुद्रा. गावात आलं, विचारलं एकनाथ महाराजाचं घर. आता ह्याला घर माहित नाही होय, सगळ्या मुंगीच्या घराचा पत्ता ठेवणारा एकनाथ महाराजचं घर विचारतोय. विचारत विचारत गावात गेला. लोक म्हणले आता हे कोण आलं गावातलं, ते आपल्याकडे म्हणे ना घरचं झालं थोडं व्याहाने धाडलं. ते गावातली चांडाळ चौकडी वाटच बघत होती कोण येतंय ह्याच्याकडे म्हणून. हे गेलं, नाथबाबांना भेटलं. नाथबाबा म्हणले कोण बाबा तू? हा बुवा कुठेही जाऊ द्या, दोन गोष्टी बदलत नाही.
गाव बदलत नाही, नाव बदलत नाही. म्हणले आम्ही पंढरपूरकडचे, पंढरपूरचं म्हणलं नाही, आम्ही पंढरपूरकडचे आहोत, आमचं नाव विठोबा आहे. बरोबर, काय काम काढलं आमच्याकडे? काय नाही, आम्हाला गायन जमतं म्हणले, असं लोक म्हणतात. असं लोकांनी म्हणावं बरं का, तुम्हाला गायन जमतं, तुम्हाला वाजविणं जमतं, तुमचं कीर्तन चांगलं होतं, असं लोकांनी म्हणावं. आपणच म्हणायचं नाही मला लय जमतंय, लोकांनी म्हणावं तुम्हाला जमतं. ते म्हणले लोक आमच्या भागात म्हणतात बाबा आमचा आवाज बरा आहे, पाठांतर आमचं चांगलं आहे, प्रमाण वगैरे आम्ही गोड म्हणतो, असं लोकांचं म्हणणं आहे. आणि तुम्ही आता कीर्तन सुरू केलेत, कळलं, चांगलं सांगणारे कुठं राहिलेत म्हणले, चांगलं ऐकायची संधी कुठं मिळायला लागली. कधीतरी तुमच्यासारखा वक्ता आला की मग आम्हालाही आनंद येतो. आम्ही विचार केला ते सगळं सोडून द्यावं आणि तुमच्या कीर्तनात ध्रुपद धरायला उभं राहावं. कोण? जगाचा बाप ध्रुपद धरायला. नाथ बाबा म्हणले बरोबर, मग तुझी परीक्षा बघावं लागेल आजच्या कीर्तनात. मग रात्री नाथबाबांनी कीर्तन सुरू केल्यावर म्हणले बाबा लांबून भजने आलाय म्हणले, त्याच्या गावात भागात त्याचं लय नाव आहे म्हणले, पहिली चाल त्याला. आणि बरं का, असाच नेम असला पाहिजे, जास्तीत जास्त लांबून जो गुणवान आलाय त्याला पहिली चाल देत जाऊ. आपलं आपलं तर रोजचं चालूच आहे. आज श्रीमंत महाराजांनी कसं केलं, लांबचे गुणवान आलेत म्हणले वा त्यांची पहिली चाल. हे प्रथा ही पाळली पाहिजे. आपलंच घोडं दामटीत जाऊ नये, लांबून आलेल्या पाहुण्याला पहिली चाल देत जाऊ. नाथ बाबा म्हणले वा पंढरपूरकडचा गडी आलाय, पहिली चाल त्याची होईल. काय चाल झाली असेल महाराज विचार, काय कीर्तन रंगलं असेल. साक्ष अहो हे गुणवान आम्हाला प्रमाण देतात तर आम्हाला असं वाटतं 3-3.5 तास कीर्तन करू का काय. जगाचा बाप प्रमाण देतोय, कीर्तन काय रंगलं असेल. 12 वर्ष नाथबाबांनी कीर्तन करावेत आणि 12 वर्षे दररोज रात्री कीर्तनामध्ये विठोबानं उभा राहावं, चरणाच्या चाली येणारी प्रमाण म्हणावे. पहिले 12 वर्ष, दुसरे 12 वर्ष.